थोरांदळे तालुका आंबेगाव येथे नुकत्याच ज्येष्ठ व्यक्तीवर बिबट्याने हल्ला केला होता. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. नागरिकांनी तातडीने पिंजरा लावण्याची मागणी केली. त्यानुसार वन विभागाने फुटाणेमळा या ठिकाणी पिंजरा लावला असता या पिंजऱ्यात पाच ते सहा वर्षाचा नरजातीचा बिबट्या जेरबंद झाला आहे. थोरांदळा येथे बिबट्या शिवलाल आत्मराम भालतिक या मजुरावर हल्ला करून जखमी केले होते. यामध्ये त्याचा जीव थोडक्यात वाचला. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. फुटाणेमळा या ठिकाणी तातडीने पिंजरा लावण्याची मागणी ग्रामस्थांनी वन विभागाकडे केली होती. याची तातडीने दखल घेत मंचर वनपरिक्षेत्र अधिकारी विकास भोसले व वनपाल प्रदीप कासारे यांनी थोरांदळा येथे पिंजरा लावण्यात आला होता. लावलेल्या पिंजऱ्यात सोमवारी मध्यरात्री नरजातीचा बिबट्या जेरबंद झाला अशी माहिती स्थानिक लोकांनी वनमजूर महेश टेमगिरे यांना दिली. वनपाल प्रदीप कासारे यांना माहिती देण्यात आली. सदर घटनास्थळी वनपाल प्रदीप कासारे, ऋषिकेश कोकणे, बिबट कृती दल गावडेवाडी येथील मनोज तळेकर, चारुदत्त बांबळे, कुणाल गावडे, हर्षल चौधरी यांना घटनास्थळी धाव घेतली व बिबट्याला ताब्यात घेतले. सदर घटनास्थळी थोरांदळे गावचे उपसरपंच संदीप टेमगिरे तसेच ग्रामस्थांनी उपस्थित राहून वन विभागाला मदत केली. वन विभागाचे हल्ला करणाऱ्याला बिबट्याला जेरबंद केल्याने वन विभागाचे आभार मानले.